निशङ्क हो रे मना निर्भय होय रे मना प्रचण्ड स्वामिबलपाठिषी नीत रे मना नीत आहे रे मना जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ हा बोला ना हा ते त्या दिवशी फोन केलेला पण ते अनुभव अर्धा राहिला तुम्ही मला वाटतं ते नेटवर्क नव्हतं वाटतं हो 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 तो आता पोस्ट होईल तो एवढ्या दोन दिवसात पण तुमचं बरंच होतं ना बाकीचं अजून सांगायचं बरोबर बोला ना हो आ, ना हो कुणाल दादा ना तुम्ही हो बरोबर पुण्यावर बोलताय बोलता हा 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 आ, तर काय झालं ते नंतर नाही का मी तुमचे ते व्हिडिओ बघून दादाच्या मठात जायचा विचार केला आणि जाऊन नंतर जाऊन आलो पण नंतर नाही का मी सेवा काहीच करत नव्हतो ते विचार खूप घे होते ना की म्हटलं की काय होतंय काय नाही आताची पिढी कशी एवढी विश्वास नाही ठेवत नाही ठेवत अगदी मी हा तर मी नंतर नाही का म्हटलं की नाही जाऊ दे पण व्हिडिओ व्हिडिओमध्ये ना प्रत्येक जण असं म्हणत की सेवा केले तर त्याला मेवा भेटतो आणि कामं होतात आपले वगैरे खूप ऐकलं आणि तुम्ही असं प्रत्येकच म्हणतात की सेवा केलीच पाहिजे सेवाने आपले जे काय मार्गी लागतात कामं हो वगैरे तर मी म्हटले की ठीक आहे बघू काय होत आहे काय नाही आणि मग मी म्हटले की ठीक आहे बघू सेवा कधी आपलं जमते काय नाही जमते पण कधीतरी करू असं मी असं विचार करत गेलो फक्त नाही का फक्त दिवस असे नाही का हे करत गेलो की हा बघू हा बघू करता करता पण फक्त मी दादांनी मला दोन दोन तीन सेवा दिल्या अच्छा आणि मग मी म्हटले की जी सोपते आहे ती करून बघूया मग मी सेवा चालू केली अच्छा आणि दादानी मला अजून एक ह्याची कर्जमुक्तीची सेवा ती दिलेली आणि ते त्याच्यामध्ये ते एक हे पण आहे संकटमटून सेवा बरोबर हा तर ते असं म्हणते की गणपती सेवा आणि संकटमोचन सेवा हे एकत्र करायची तर संकटमोचन सेवाला खूप वेळ लागतो म्हणून मी नाही का सेवा चालूच नाही केली आणि मी म्हटलं बघू नंतर काय होतंय काय नाही मग नंतर मला ना दत्त जयंतीला दादाच्या मठात जायचं दा होतं पारायणसाठी अच्छा मी म्हटलं की नाही काही करू मला जायचंय म्हणजे मी जिथे तिथे माझ्या बाजूला मठ आहे मी म्हटलं की हा आणि दोन पण ताई एक सुस रोडला आणि एक पाषाण रोडलंय एकदम जवळ दो आहे दोन्ही मठ अच्छा अरे वा पण नंतर मी म्हटलं हा नंतर मी म्हटलं की नाही मला जायचं तर दादाच्याच मठात जायचंय दादाच्या जवळचं मला पारायण करायचंय मग माझ्या घरचे म्हटले की इथे पण स्वामी तिथे पण स्वामी कुठेही पारायण केलं काही प्रॉब्लेम नाही सारख बरोबर आहे हा हा पण माझे ना मन हे होत नव्हतं आपली श्रद्धा हा बरोबर मग घरचे म्हटले की नाही ते खूप लांब आहे इकडनं दीडशे किलोमीटर कसं करणार एवढं नऊ दहा दिवस राहणार खाणं पिणं कसं करणार सगळी सोय हा पण ते छोटे घरच्यांना विश्वास बसत नव्हतं आणि आता कसं सोशल मीडियामुळे खूप व्हायरल होतात ना व्हिडिओ कि हे बाबा फसवतात ते बाबा फसवतात आणि मी काय तुमची व्हिडिओ काय ना मी मम्मीला नेहमी सांगायचो हे व्हिडिओ बघ ते व्हिडिओ बघ तरी म्हणजे नाही का विश्वास बसत नव्हता मम्मीला आणि माझ्या भावाला म्हटले की नाते ते म्हणले की बघ तुला जायचंय तर तू जा म्हटलं असं घरचे म्हणते म्हणजे बघू काय होतंय काय नाही मग दादाच्या मठात जाण्याच्या आधी ना ताई घरी ना भांडणं झाली इतकी भांडणं झाली ना जोरात मला जायचं होतं दादाच्या मठात एकोणीस तारखेला कारण की वीस तारखेला आपलं पारायण चालू होतं बरोबर आणि मला एकोणीस तारखेला एका निघायचं आणि अठरा तारखेला भांडणं झाली घरी इतकी भांडणं झाली की म्हणजे नाही का माझं भावाचं भांडण झाले आमचं असं नव्हतं की म्हणजे मारामारीच होती आमच्या दोघांची अरे बापरे इतकं भांडणं मम्मी त्याला समजवते मला समजवते नंतर मी म्हंटले की नाही मला जायचं आहे वगैरे वगैरे म्हणजे भांडण नाही खूप मोठी झाली मी म्हटलं की आता मला ना मी म्हटलं खाली आलो खाली आलो आणि अशी गाडी काढली आणि मग विचार मला का मनात काय स्वामी मला उद्या दादाच्या मठात जायचं आणि आज घरी अशी परिस्थिती मी कसं जाणार मला ना हा तर मी मला ना तेवढं काही मला एक आठवलं ते आपलं तुमचं व्हॉट्सअपला ग्रुप नाही का त्यामध्ये ना ना दादांचा नंबर शेअर केलेला तर मी म्हटले की प्रजितदा नंबर तर लागत नाही बरोबर तर त्यांनी ना एक दुसरा नंबर शेअर केलेला त्यांच्या दादाची सेवे करी कोणतरी त्यांचा नंबर होता की काय करू काय करू मी त्यांना फोन लावला त्यांना सांगितलं मी का काई काई मी खूप टेन्शन मध्ये मी खूप डिप्रेशन मध्ये गेलोय मला काही सुचत नाही काय कळत नाही तुम्ही मला सांगा मला उद्या दादाच्या मठात आणि मी त्यांना म्हणजे माझी त्यांची ओळख काय नाही पण त्यांना मी खूप काही बोललो माझ्या मनामध्ये मग ते मला इतके समजून सांगितलं त्यांनी जसं काय म्हणजे नाही का मी त्यांना खूप आधीपासून ओळखतोय मला त्यांनी सांगितलं की दादा काय टेन्शन घेऊ नका तुमचं सगळं नीट होणार म्हणजे आपण नाही का एखाद्या जवळच्या व्यक्तीला सगळं बोलतो तसं मी त्यांच्याशी बोलत होतो म्हणजे मला कळतच नव्हते मी त्यांच्याशी काय बोलते आणि मला ना खूप खूप समजून सांगते दादाची सेवे दादा से करी। ते मला म्हणते हे बघा तुम्हाला स्वप्नात येऊन दादाने सांगितलं ना पारायण करायला इकडे मग तुम्ही काही टेन्शन घेऊ नका दादा तुम्ही घरी जावा तुम्ही शांतपणे झोपा दादांना आणि स्वामींना निवेदन द्या आणि सांगा तुम्हीच काय ते मार्ग काढा बरोबर तर मी म्हटलं मला त्यांनी त्यांनी ना ताई मला ना म्हणजे खूप समजवलं पण ते माझ्या डोक्यात तेच की काय मार्ग निघणार काय होणार नाही उद्या मला जायचं आणि आज घरी परिस्थिती अशी तर बड़़। बड़़। की घरी भांडण झाली ते कसं चार पाच ते दिवस जाणार ना थोडं व्यवस्थित व्हायला मॅटर पण मी म्हटलं की बघूया दादा दादांच्या सेवे करून मला सांगितलं तर मी एकदा प्रश्न बघतो स्वामींना आणि दादांना सांगतो मग मी घरी गेलो एक दोन तास गाडीवर फिरलो ताई बाईकवर ना आणि गेलो एकदम याच्यामध्ये रागातच दादा स्वामीला म्हटलं दादा प्रदीप दादा तुम्ही लोकांचे एवढे हे करता तुम्ही लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व करतात तुम्ही लोकांचे स्वप्न देऊन मार्ग दाखवतात तुम्ही तुम्ही माझ्या स्वप्नात आले आणि मला सांगितलं दे मटा देऊन कर आणि दादा आज परिस्थिती बघा घरी काय आहे मी खरोखर तुम्ही, खरो तुम्ही स्वामींच्या रूपात असतील असं खूप चिडलेलं ताई इतकं चिडलेलं ना मी मग नंतर मी तर दादांना पण असं म्हणत ना मला म्हणलो दादा तुम्ही खरोखर तुम्ही जर खरोखर या जगात असतील ना तर तुम्ही काहीतरी मार्ग काढतील स्वामी आणि ताई मग नाही का असं रात्र झालेली मी दादांना म्हलो आणि स्वामींना मोडलं आणि झोपून गेलो आणि सकाळी उठून बघते ना ताई तर माझी मम्मी आणि माझा भाऊ मठात जायला माझी बॅग भरत होते हा जो भाऊ माझी त्याची रात्री भांडणं झाली ताई भांडण झाली तो भाऊ माझी मम्मी बरोबर दोष्टी करतोय की त्याला मठात जायचंय तो कसा करणार काय करणार मी बघून ना ताई अक्षरशः मी गेलो आणि दादांना आणि स्वामींना हात जोडून बोललो मला माफ करा मी खूप उलट बोललो तुम्हाला दादा दादांना आणि स्वामींना तुमची माफी मागतो मी मला माफ करा माफ करा आणि नंतर मी उठलो फ्रेश बी झालो माझा भाऊ मला म्हणतो तुला जायचंय ना मठात मी बाप रे म्हणजे काही काही तासात ताई जे वातावरण असं होतं ते इतकं हा दादांनी स्वामींनी इतकं छान वातावरण एकदम हेच झालो मी इतकं खुश झालो जायचं मठात भाऊ माझ्याशी रात्री बोलत होता आमची भांडणं झाली तोच भाऊ मला खाली सोडायला लागला मला म्हटलं अरे शेवटी हा आणि आता कसं आहे मी इकडनं निघालो ना आमच्या इकडनं पुण्याना तर दादांच्या ना एकशे साठ किलोमीटर आहे आपण काय गाणी ऐकत जातोच बरोबर मग मी म्हटलं काय एक काम करूया आता तुमचे एवढे अनुभव आहेत ऐकायकत जाऊया थोडा अजून एनर्जी आहे पॉझिटिव्ह हो मग मी ना जवळ नाही म्हटलं इकडनं जातात पाच साडेपाच ला घरात निघालो आणि अडीच तास मी दादांच्या मठात बाईक काय बापरे एकशे एक साठ किलोमीटरचा आहे हा मी एकटाच निघालो अरे बापरे हा हा मी खूप एक्साइटमेंट होती ना दादरला बघायचंय आणि स्वतःचं दर्शन घ्यायचंय आणि आपल्याला पारायण करायला जायचं जे नंतर काय होईल ते बघितलं जाईल पण जायचं कसंही जायचं बस मग मी म्हटलं की एवढं मोठं ताई पहाड असं मध्ये आलेलं ते दादा स्वामींनी आपलं एकदम पहाड एवढं एकदम इझिली बाहेर काढलं आपल्याला काही टेन्शन नाही मग ताई मी गेलो दादांच्या मठात गेलो स्वामींचं दर्शन घेतलं आणि मग तिकडे ते झाली आणि मग स्वामीने एकच निवेदन केलं की के, आज मी आता इथे पारायण आलोय दिवस मी म्हटत आहे जे काय काळजी घ्यायची तुम्हीच घ्या बरोबर आणि ताई तुम्हाला सांगतो मी ना आजारी होतो आणि दोन दिवसापूर्वी ना मला ना खोकला सर्दी वगैरे झालेला एवढंच मी म्हटलं कसं राहणार काय रे तुम्हीच काळजी घ्या बस तुम्हाला सांगतो मी दादांच्या मठामध्ये गेलो मी दादांच्या मठात नऊ ते दहा दिवस होतो मला सर्दी खोकला काहीच नाही म्हणजे बघायला गेलो ताई मी जे गोळ्या गेलो ते पण गोळ्यांना खाल्ले काय मी एकही गोळ्या खाल्ल्या नाही अरे आणि मी मी बोललो ना मी मी कोणाच्या जवळ आहे दादांच्या स्वामींच्या जवळ आहे मला काही टेन्शन नाही काहीच प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला सांगतो ताई माझ्या गोळ्यात नाही मी परत रिटर्न घेऊन आलो खाल्लेच नाही मठात आणि ताई ना म्हणजे तुम्हाला सांगतो इतकी मजा केली ना मठामध्ये म्हणजे मला असं वाटतच नव्हतं की मी कुठे आलोय काय आलोय म्हणजे माझ्या खरंच टेन्शन मध्ये राहायची इथे गेलाय कसं राहणं खाना पिणं कसं करणं काय करणार ताई म्हणजे आम्ही पारायण म्हणजे आणि पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी तर म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी पण ओळखीचे झाले नाही पण नंतर सगळे ओळखीचे झाले ना सगळे दादा ताई वगैरे सगळे दादाचे जे काही सेवे करे सगळे एकदम ओळखी झाले चांगले छान वाटायला लागला वेळेस मठामध्ये आणि साहित्य नसतं रात्री साडे दहा आम्ही झोपायचो आणि सकाळी ना आम्ही सगळे पाच साडेपाच ला उठायचो मठातले जे काही काम असायचे आम्ही तसे करायचो आणि मग नंतर पारायणला सगळे बसायचे ना। नाश्ता विष्टा वगैरे म्हणजे इतकं छान वाट होतं ना ताई म्हणजे असं मला वाटतच नव्हतं की मी कुठे दुसरीकडे आलोय हा <laughs> मला वाटतच नव्हतं आणि स्पेशली म्हणजे दादांना म्हणजे नाही का आपण आपण दादांबद्दल जोपर्यंत आपण समोरून जोपर्यंत दादाला जो बघत नाही आपले माइंड मध्ये ना फक्त विचार येणार बरो बर, बरोबर तर नाही ना दादा काही असतात ना इतकी काळजी घेतात कोणी छोटा मुलगा असू मोठाही मुलगा असू हो, वयस्कर असू सगळ्यांना म्हणजे मी तर बघून म्हणजे एवढा हे झालं की म्हटलं नाही दादा खरोखर एक वेगळीच व्यक्ती आहे खरोखर म्हणजे दादा अशा आहेत ना किती कुठेही म्हणजे काय कामाने निमित्त बाहेर गेले ना म्हणतात ना आल्यानंतर नाही का यायचे आणि पहिले लोकांना बघायचे आपले सेवे आपले जे आलेत लोक आहे ना ठेवतायत विवत आहेत आणि ताई बघा आता तुमच्याशी मी बोलतोय फोन बोलतोय आता आणि माझ्या समोर ना एक व्हाईट कलर ची कार चालली आहे त्याच्या मागे ना स्वामींचा मोठा फोटो आहे मी त्याच्या मागे लिहिले व्यू नकोस मी तुझ्या पाठीशी अरे वा आणि मग ना ताई मम्मी ना मी खूप खूप दादाला ऑबर्व्ह करू होतो कारण की मी दादांबद्दल जस्ट स्टार्टिंगला ऑक्टोबरला ताई मठात गेलो ना दादांच्या मी दादांबद्दल इतकं निगेटिव्ह विचार करतो इतकं निगेटिव्ह विचार करायचो कारण की आजकालची पिढीची पहिली गोष्ट म्हणजे ह्यावर विश्वास नाही ठेवत आणि म्हणजे विश्वास बसणं खूप हे लागतं आणि दादांचं एक वाक्य आहे की <laughs> जो कोणी मठाच्या कमान पास करतो त्याचे सत्तर टक्के प्रॉब्लेम सुटलेले असतात हे बरोबर हा तर या नंतर नाही का मी म्हटलं आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील की नाही होतील ते तर नंतर तेच गोष्ट आहे स्वामी नाही दादाला माहिती पण आपण जे करतोय ते व्यवस्थित मार्गी लागला पाहिजे नाही आपण कुठल्या म्हणजे हा आजकालचे बाबा बिबा कसे त्यांच्या फायद्यासाठी फसवतात दिसवतात हा तर हा मी म्हणजे त्या टाइमिंगला ऑक्टोबर महिन्यात माझे विचार होते असं पण आता ताई मला कोणी विचारलं ना की मला प्रॉब्लेम हे आहे ते मी पहिले सांगेल तुम्ही पहिले जावा दादाच्या मठात एक रुपया खर्च येत ना ताई एक रुपया मी म्हणजे नाही ना बघितलं मी खाणं पिणं राहणं पिणं सगळं फ्री आहे काही काय दादा ता, ताई दादा लोक ताई दोन दोन तीन तीन महिने दादाच्या मठात राहतात हो हो बघा म्हणजे कोण निवड करतो ना आजकालच्या एंटरमेंटमध्ये मी म्हटलं बाप रे म्हणलं खरं दादा ग्रेट आहे म्हणजे दो पर्यंत ताई दो पर्यंत सगळे सेवेकरी जेवल्याशिवाय दादा जेवत नाही हो। म्हणजे बघा आणि असं पण नाही म्हणजे नाही का आम्ही विचार करतो दादा असं की आता सगळे सेवेकरी जेवले बिवले म्हणजे आता दादा जातील मस्त घरी जाऊन देऊन परत येतील ताई जे सेवेकरी जेवतात तेच दादा जेवतात खाली ते खालीच बसून हो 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 म्हणजे खरं दादा म्हणजे ग्रेट आहे म्हणजे इतकं मी दादाच्या बद्दल त्या ऑक्टोबर महिन्यामध्ये काही ज्यावेळेस केलं तेव्हा एवढं ते निगेटिव्ह त्यांनी आज तोच मुलगा ताई दादा बद्दल एक म्हणजे इतकं पॉझिटिव्ह त्यांनी घेतला दादाला खूप खूप मजा केली ताई खूपच म्हणजे दादा दादा म्हणजे नाही का आपण ज्यावेळेस आपण ज्यावेळेस ताई हे करतो ना दा म्हणजे ज्यावेळेस दादा मठाच्या आतमध्ये असतात ना तेव्हा दादा दादा नसतात खरंच स्वामी मला तर दोन तीन वेळा जाणवलंय दादा स्वामीच असतात हो ना एक मिनिट सांगतो ताई नंतर ना का हे झालं काय बोलतात ते मला ना म्हणजे मी असं नाव कसं व्हायचं पारण वगैरे झाल्यानंतर ना ताई ते हवन कुंडाचा कार्यक्रम असायचा मंदिरामध्ये मठामध्ये आणि नंतर ना का दुपारी चार वाजता ना पालखी निघायची पालखी झाल्यानंतर ना ताई मठामध्ये ना म्हणजे सगळी जमायची आणि ना दादा आपल्या उभे उभारून बोलायचे आणि मी ना म्हणत नाही मला असं म्हटलं की मला पण आपला अनुभव शेअर करत आहे की मला म्हणजे नाही का सगळे जण बोलतात की बोलत होते की काय नाही काय सगळ्यांना अनुभव शेअर करत होते मी म्हटलं की मला पण अनुभव शेअर करत आहे पण मला स्वतः दादानी बोलवलं पाहिजे मग मी असं स्वतः हातने वरती करणार असं थांबलेलं असं साईडला थांबलेलं आणि दादा आहे ना असेच बघवतो तिकडे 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 लोकांना होते आणि नेमकं दादांनी मला आवाज दिला ए बाळा ए दादा तू इकडे तू इकडे तुझा तु अनुभव सांग तू कसा आला मठामध्ये तू छोटासा अनुभव शाल मी म्हटलं बापरे मी फक्त जस्ट विचार केला ताई आणि दादांनी मला बोलून घेतलं सगळ्यांसमोर ताई म्हणजे आता माझ्या हाताचे ना हे घाटाला अंगाला म्हणजे मुवमेंट आहे ना ताई म्हणजे आता जे बोलते ना ते वेगळंच असतो समोर आणि मग खरं <laughs> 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 मी ना असं फक्त मनातलं मला विचार बोलतोय दादा मला समोर बोलून घेतलं आणि मी म्हणतो बोललो की दादा तुम्ही माझ्या स्वप्नात आले आणि मला तुम्ही मटात बोलून घेतलं तेवढं मी सांगितलं मला अजून बोलायचं होतं नंतर मी म्हटलं की नाही दादा समोर थोडं घाबरत होतो बोलायचं आणि नंतर नाही का ताई मी बोललो आणि मग माझं झालं ठीक आहे अजून <laughs> एक छोटासा अनुभव होता मटातला पण ते मी ना हे झालं विसरून गेलो तो खूप छान होता अनुभव मेबी मला विसरून गेलो नाही सांगा ना उद्या वगैरे तुम्हाला आठवेल ना हा मी जातात एवढ सांगतो ताई प्रदीप दादा म्हणजे आतापर्यंत नाही का म्हणजे मी दादांबद्दल असं नाही की म्हणजे खूप ऐकलेलं की प्रदीप दादा पण स्वतः जाऊन आलो ना ताई दादा कोण आहे आठवलं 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 एक मिनिटं घेतो ताई काय झालं मी तुम्हाला बघा मग असे म्हटलं की मी दादानी मला दोन तीन सेवा दिली मी त्यातली एक सेवा करत नव्हती बरोबर आणि मी दादानी काय सांगितलं जे पारांना बसले त्यांचे काय प्रश्न उत्तर असेल ना आपण घेऊ जे बाहेरचे ते त्यांचे नाही आहे ना जे मठ पारांना बसले त्यांचे आपण मी म्हटलं की ठीक आहे मग काही लोक जात होते तिसरा का चौथ्या दिवशी माझा नंबर लागला आणि मी ना मठात गेलो आणि दादांना मी काय म्हणजे सिट्टी फक्त दिली आणि दादांना फक्त एवढंच म्हटलं दादा तुम्ही मला जे लास्ट टाइम सेवा दिलेला ना त्यात मी सगळे करतो हो फक्त एक सेवा करत नाही आणि दादा समोर मला सेवा चालू करा तुम्ही लवकरात लवकर म्हणजे ताई ताई मी तीच सेवा चालू केली नव्हती <laughs> आणि तीच सेवा दादा म्हटली आता लवकरात लवकर संकटमचन सेवा चालू करा म्हणजे बघा ताई दादाला किती कळत सेवा चालू बापरे आणि ना ताई मी दादांना एवढं पण विचारलं दादा तुम्ही कसं पकडता मला काहीच कळत नाही आता तुम्ही संकट संकटमतन सेवा चालू करा लवकरच लवकर मी बापरे म्हणजे ते ना ते मुवमेंट खूपच एकदम वेगळंच होत ताई म्हणजे ना ताई आपण म्हणजे दादाना सगळं हो हो, हो, हो। पण मी म्हणलं की काय बोल काय नाही त्याला बाकी सेवेकरींना पण अनुभव शेअर करायचा स्पेशली हो। स्पेशली ताई तुम्हाला खूप खूप खुँ थँक्यू आमच्यासारखे जे लोक असतात म्हणजे माझ्यासारखे असे किती रिती असतील जे डिप्रेशन <laughs> मध्ये जातात त्यांना काही मार्ग शोधत नाही आणि आज ताई तुमच्या कृपेनी तुम्ही स्वामी तुम्ही म्हणजे शेवटी स्वामीने तुम्हाला पाठवलं पण काही तुम्ही छान काम करतात <laughs> <थुम्हाल। laughs> ना म्हणजे खूप खूप काही का एक वेळ ना माणूस म्हणजे फक्त असं थोडं काय सांगू शकतो की हे करते हे कर। पण काही तुमच्यामुळे आज कितीतरी लोकांचा संसार कितीतरी लोक डिप्रेशन मध्ये बाहेर आले तुमच्या कृपे म्हणजे स्वामींचीच कृपा आणि स्वामींनीच बुद्धी दिली ही सगळी बरोबर काही मी तुमचे अनुभव बघून आणि तुमचे एवढे अनुभव ऐकून ऐकून म्हणजे मी स्वतःला आज एवढं म्हणजे हे करते फील करते तीन चार महिन्यापूर्वी मी कसा होतो आणि आज मी कसा आहे अजून तुमची प्रगती खूप छान खूप ताई तुम्हाला थँक्यू सो मच तुम्ही एवढं चांगलं काम करताय आणि पहिली गोष्ट म्हणजे नाही का तुम्ही समजा तिला समजून घेतात काय म्हणतोय त्याला काय सांगायचंय तुम्ही ना म्हणजे मी बघितलं ना की म्हणजे तुमचे खूप वेळ बघितले मी म्हणजे एक एक तासाचे दीड दीड तासाचे दोन दोन दीड दीड तासाचे ना ते पण अनुभव मी ऐकले तुम्ही इतकं समजून सांगतात ना म्हणजे समोरचा व्यक्ती आपल्या ओळखीचा नसतो पण तरी काही तुम्ही त्यांना इतकं फ्रेंडली घेतात इतकं छान समजावतात म्हणजे ऐकून नाही का खूप बरं वाटलं म्हणून मी म्हटलं की मी मला पण अनुभव आता शेअर करायचा आहे म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला ताई नाही थँक यू थँक यू छान मी शेअर करते हो ताई श्री स्वामी समर्थ दादा श्री स्वामी समर्थ मला कसा वाटला ते मला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता <गणागी>